बरोबर नाही.
हो द्या.
लीगल सेलचा आहे तुम्हाला पाठिंबा साहेब बिलकुल साहेब आहेत.
निघाले समजा.
घेणार बा
मी काय?
काय म्हणते झंका पाटील? चांगलं समाजाचा पाठिंबा, समाज एक जमते ना.
बापू, आपल्याकडून पाठिंबा आहे का मग?
हा बिलकुल, लिगल सेलचा पूर्ण पाठिंबा, काँग्रेस लिगल सेलचा. सर्वांना प्रमाणपत्र व्हॅलिडिटी सहित द्या.
हा, सांगा. बापू, आज आपल्या
झनका पाटील यांनी,
घुसरवाडी विजय पाटील, विजयकुमार घावट उर्फ झंका पाटील यांच्या उपोषणा भेटीकरिता ॲडव्होकेट प्रवीण बापू आलेले आहेत. आपलं मनोगत काय बापू?
झनका पाटील हे गावातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. झनका पाटील एक समाजासाठी स्वतः आज 10 ते 12 दिवसापासून, 15 दिवसापासून जवळपास उपाशीपोटी उपोषण करत आहेत. समाजाचं भलं व्हायसाठी स्वतःचा निस्वार्थीपणे त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांनी कंटिन्यू उपोषण चालू ठेवलं आहे. त्यांच्या उपोषणाला काँग्रेस लिगल सेलचा शहर अध्यक्ष म्हणून मी माझा पूर्ण पाठिंबा देत आहो आणि भविष्यात यांच्या समाजातील सर्व विद्यार्थी, सर्व समाजातील लोकांना, आवश्यक गरजू लोकांना प्रमाणपत्र व्हॅलिडिटीसहित वितरण लवकरात लवकर व्हावं ही अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि झनका पाटलाच्या उपोषणाला पाठिंबा.
आपलं हे
दादा, आपलं नाव काय?
मी जमील पठाण.
आपल्या घुसरवाडी ग्रामामध्ये जे विजयकुमार घावट उर्फ झंका पाटील हे आपल्या मागण्या, कोळी बांधवाच्या मागणीसाठी 14 ऑगस्टपासून बसलेले आहेत, त्याकरिता आपल्या येथील आंतरराष्ट्रीय
मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार प्रशासन महाराष्ट्र प्रवक्ता जमील पठाण यांना पूर्ण पाठिंबा देतो की जसं वकील साहेबांनी सांगितले, त्यांच्या या बोलण्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे. ते त्याच्यासाठीच मी पूर्ण समर्थन विजयकुमार गावात झंका पाटील यांना करणार.
ढेबे साहेब.
सांगा सर.
आज जे झंका पाटील उपोषणाचं बसलेले आहेत, त्यांची एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते बसलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्यापेक्षाही समाजाचं जे भलं होईल त्याकरता ते बसलेले आहेत आणि अशा जाचक अटी ठेवून त्यांचे जात प्रमाणपत्र किंवा या समाजाला, या जमातीचा त्यांचा अधिकार रोखून धरणे म्हणजे हा त्यांच्यावर होणारा अन्यायच आहे. कारण इतर जिल्ह्यामध्ये, इतर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये तुम्ही जात प्रमाणपत्र कुठल्याही जाचक अटी न ठेवता देता, तर मग इथे हा भेदभाव कसा?
तर हे यामध्ये कायद्याने सुद्धा दखल घेणे गरजेचे आहे की कायदा हा समान जर आहे तर सर्वीकडे समान अधिकार असायला हवा.
हो हो हो. चालेल ना, केलं त्यांना पण तेवढंच पाहिजे आपल्याला.
करिता या उपोषणास आमचा सर्वांचा पाठिंबा आहे आणि या उपोषणाची सरकार दखल घेईल आणि सरकारने दखल घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.
बरं बरं, चालतं, मग पाहतो मी.